देशभरात इस्लाम समर्थकांकडून BakriEid साजरी केली जाते. काही ठिकाणी ती शांततेत साजरी होताना दिसली तरी काही भागात शांतता भंग करण्याचा आणि धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न झाला. हिंदूंचे सण आले की समाजकंटक त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतातच, मात्र त्यांचे सण उत्सव आले तरी तेव्हाही समाजात तणाव निर्माण करण्याचा हे लोक काही थांबत नाहीत. यंदा सोशल मीडियाच्या माध्यमातून भारताला इस्लामिक देश असं संबोधत नवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरावर आहेत संजय राठोड. Bihar च्या Chapra मध्ये बकरी ईदच्या पूर्वसंध्येला एका Facebook पोस्टवरून मोठा वाद निर्माण झाला. सय्यद हुसेन नावाच्या एका तरुणाने त्याच्या फेसबुक अकाउंटवर भारताला इस्लामिक देश म्हणत लिहिलंय की उद्या इस्लामिक देश भारतात ईद उल अजहा साजरी करेल. ही पोस्ट सोशल मीडिया झपाट्याने व्हायरल झाली, ज्यामुळे विविध समुदायांमध्ये संतापाची लाट उसळली आणि मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला. Chapra SSPंनी तत्काळ या प्रकरणाची दखल घेतली आणि सायबर सेलला चौकशीचे आदेश दिले. अशा कोणत्याही प्रक्षोभक पोस्ट खपवून घेतल्या जाणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केले. पोलिसांनी आरोपी सय्यद हुसेनला अटक केली असून प्रकरणाचा सखोल तपास सध्या सुरू आहे. Chapra येथे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Bihar व्यतिरिक्त राजस्थानमध्येही रस्त्यांवर नमाज पठणामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच येथील हिंदूंनी सुद्धा पशुबळी देण्यावर बंदी घालावी आणि सार्वजनिक ठिकाणी असे कृत्य करू नये अशी मागणी केली होती. बकरी ईदच्या दिवशी असे वाद होण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या वर्षी 2024 मध्येही BakriEid दरम्यान काही गटांकडून गोंधळ आणि शांतता भंगाच्या घटना घडल्या होत्या. याच दरम्यान सरकारी जमिनीवर जबरदस्तीने नमाज पठण केल्याचा प्रकारही समोर आला. तसेच गाव प्रमुखाच्या पतीच्या कटातून विवाह मंडपाच्या नावाखाली मशीद बांधण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करण्यात आला. बरेलीमध्ये BakriEid निमित्त एका गावातील मंदिरासमोर म्हशीचा बळी देण्यात आला होता. BakriEid दरम्यानच सोशल मीडियावर प्राण्यांच्या कत्तलीचा भयानक फोटो पोस्ट केल्याप्रकरणी एकाला अटकही झाली होती. या सगळ्यातून UttarPradesh च्या बागपतमधील अमीननगर सराई येथील जैन समुदायाने ठेवलेला आदर्श खरंच कौतुकास्पद आहे. BakriEid निमित्त देशभरात अनेक ठिकाणी बकरे कुर्बानी चढवले जात आहेत. मात्र बागपतच्या जैन समुदायाने या बकऱ्यांना वाचवण्यासाठी लाखो रुपये खर्च केल्याचे दिसत आहेत. त्यांनी जीवदया संस्था नावाचे एक पशुपालन केंद्र सुरू केले. मिळालेल्या वृत्तानुसार कुर्बानीसाठी आणलेल्या तब्बल 400हून अधिक बकऱ्यांचे प्राण यातून वाचवण्यात आले. संस्थेने बांधलेल्या पशुपालन केंद्रात एका वेळी जास्तीत जास्त 1800 बकरे पाळण्याची क्षमता आहे. सध्या येथे 650हून अधिक बकरे आहेत.
काही उदाहरणं अशीही असतात ज्यातून खरंच प्रत्येकाने बोध घ्यायचा असतो. धार्मिक सण आले की धर्मांधतेला वाचा फोडणारे आणि समाजात तेढ निर्माण करणारे टपलेलेच असतात. त्यांना कसं उत्तर द्यायचं हे आता समाजानेच ठरवायचे. देशाची खरी ताकद त्याचा समाजच आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.